Welcome in Landlife Discovery YouTube channel. तर मित्रांनो, आपण आज एक नवीन फूल बघणार आहोत की त्याचा निळा चहा म्हणून प्रसिद्ध आहे जगामध्ये. तर कोणते आहेत ती फुलं आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहात आणि त्याचं महत्त्व पण सांगणार आहोत. तर त्या ठिकाणी आपण ते शोधण्यासाठी आलो आहोत आणि मी बघितलं पण आहे. तर बघू, एक अतिशय सुंदर असा निळा चहा, ब्लू टी असं म्हटलं जातं आणि ते खूप महाग असतात दुकानामध्ये. पूर्ण वर्ल्डमध्ये फेमस असा ब्लू टी असलेली फुले आपण आज बघणार आहोत. हे बघा, आहेत का ब्लू टी? हे बघा, ब्लू टी, एकदम सुंदर निळी फुलं. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी ही जी फुलं आहेत, हा वेल आहे गोकर्ण. म्हणजे गोकर्ण, गो म्हणजे गाय आणि कर्ण म्हणजे कान, म्हणजे गाईच्या कानासारखे मिळते जुळते आकार असलेली ही फुले म्हणून याला गोकर्ण म्हटलं जातं. आणि मला जेवढे इथे फायदे माहीत आहेत तर तेवढे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मग अशा मस्तपैकी सुंदर अशा वेल गेलेले आहे आणि खूप असे फुले लागलेले आहेत. मी त्यांना तोडून नेणार आहे ब्लू टी बनवण्यासाठी. जगामध्ये ब्लू टी असा फेमस असा चहा आणि खूप महाग असलेली, ॲमेझॉन साईटवर सर्च करून बघा, खूप महाग अशी ही फुले मिळतात. आणि आता ब्लू टी म्हणजे निळा चहा बनवला जातो. जसा ब्लॅक टी, ग्रीन टी जसा असतो ना, तसा हा ब्लू टी असतो. ब्लू टी या नावाने ही फुले विकली जातात आणि मी पण नेहमी आता चाय पित असतो. अतिशय सुंदर दिसण्यासाठी, सौंदर्यासाठी यांचा चहा जर पिला तर आपलं सौंदर्य खुलतं, चेहऱ्यावर तेज येते, स्किन ग्लो होते आणि शरीरातील कोलेस्ट्रॉल कमी होते. आणि ह्या चहामुळे आपल्या रक्तातील कोलेस्ट्रॉल, शुगर कमी होते आणि आपलं रक्त शुद्ध होते आणि त्याच्यामुळे आपल्या चेहऱ्यावरील सौंदर्य अगदी खुलते. जसं गुलाबाच्या पाकळ्यांचा आपण चहा करून पितो, त्यांनी अँटी एजिंग म्हणून गुण असतात, तसं याच्यामध्ये पण सुद्धा गुलाबासारखे अँटी एजिंग असे गुण असतात. आणि ही रक्त शुद्ध केल्यामुळे आपल्या चेहऱ्यावर, ज्याचा चेहऱ्यावर मुरुम पुटकुळ्या, काळे वांग, काळे डाग असतील तर त्यांनी अवश्य याचा चहा प्यावा. 2 वेळा पिल्यास नक्कीच तुमचं सौंदर्य हे खुलून दिसेल. अशा प्रकारच्या याला शेंगा येतात आणि याचं बी उडल्यानंतर नवीन रोपे तयार होतात. हा वेल गेलेला आहे वरती, खूप अशी फुलं आलेली आहेत आणि ह्या फुलांचा चहा नियमित पेत जा, नियमित सेवन करावा.
म्हणजे आपलं सौंदर्य अगदी जबरदस्त खुलून दिसेल. आणि हे वजन नियंत्रणात आणण्यासाठी खूप असे निळा चाय आहे. तर याची फुलं अशी तोडून घ्यायची असतात आणि सुकवून अशा प्रकारे होतात बघा. सुकल्यानंतर अशा प्रकारचे होतात, वाळवून ठेवले जातात आणि त्याचा 2 ते 3 फुलं टाकून 1 कप चहा बनवला जातो. खडीसाखर टाकून चहा बनवायचा, म्हणजे कलर एकदम काचेच्या ग्लासामध्ये खुलून दिसतो. तसेच याला दुसरं नाव आहे अपराजिता आणि त्याला सायंटिफिक भाषेत इंग्रजीमध्ये कोणकोणत्या भाषेत काय म्हणतात त्याचे सर्व नावे मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन चेक करून पाहू शकता. वेगवेगळ्या भाषेतील नावे, वेगवेगळ्या भाषेत, वेगवेगळ्या लोकल ठिकाणी, वेगवेगळ्या प्रांतात, वेगवेगळ्या गावामध्ये वेगवेगळ्या नावाने ओळखले जातात. तर त्याची नावे मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, तर नक्की त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्याची नावे पाहू शकता. मी अशी फुले तोडून घेतलेली आहेत. तर ह्या वेलीचा अजून एक उपयोग म्हणजे याची मूळ पाण्यामध्ये उगाळून चेहऱ्यावर लेप लावला तर चेहऱ्यावरील काळे डाग नष्ट होतात आणि चेहरा गौरवर्ण होतो. असा एक जबरदस्त महत्त्वाचा उपयोग आहे, आयुर्वेदामध्ये सांगितलेला आहे. तर ही अशी ओढ्याच्या नदीच्या कडेला आपल्या शेताच्या बांधावर पावसाळ्या वर्षा ऋतूमध्ये खूप आढळतात आणि खूप अशी सुंदर मोहक असं वाटतं. बागेमध्ये पण ही फुलं लावली जातात, ही वेल लावले जातात. अशा प्रकारची ही फुलं याचं शेती पण केली जाते ह्या फुलांच्या निळा चहा बनवण्यासाठी आणि बाजारात मार्केटमध्ये विक्रीला असतात. मग ह्या ठिकाणी पण आहेत. खरोखर तुम्हाला सांगतो, म्हणजे ही फुलं जर तोडून तुम्ही चहा पिला जाणार, 6 महिने जर याचा चहा पिला ना, तुमचं संपूर्ण कोलेस्ट्रॉल जळून चेहऱ्यावरील संपूर्ण सुरकुट्या नष्ट होतील. अँटी एजिंग असं गुण दाखवते, म्हातारपण दूर होईल आणि तुम्ही चिरतरुण दिसाल. तरुण दिसण्याच्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा चहा आहे, निळा चहा या फुलांचा. आणि तुम्ही एज बार दिसणार नाही, तुमचा चेहरा अतिशय, ज्यांना सौंदर्य खुलवायचं आहे त्यांनी हे फुलांचा चहा करून नियमित प्यावा. बाजारात पण भेटतात, मार्केटमध्ये पण अवेलेबल असतात. आणि ह्या ठिकाणी ही आहे एक, ह्या ठिकाणी ढवळी टाकळ, हे ढवळ्या टाकीचा मोठा ह्या ठिकाणी वृक्ष झालेला आहे. झुरपडवाचा असतो पण कमीत कमी 7-8 फूट वाढतो. पलीकडं पण एक आहे. आणि ह्या ठिकाणी ह्या लांब लांब ज्या शेंगा आहेत बघा, ह्या हा आहे कुडा, याला म्हणतात कुडा, आमच्याकडे कोडई म्हणतात, कढई म्हणतात. तर याच्यामध्ये जे बी असतं त्याच्यामध्ये त्याला इंद्रजव म्हणतात. त्याचे अनेक फायदे आहेत.
तर मित्रांनो, याच्यामध्ये जे इंद्रजव येतं, ह्या इंद्रजवाचं चूर्ण ताकाबरोबर सेवन केलं तर मूळव्याधाचा नाश होतो. एक महिना जर सेवन केलं ना त्याचं चूर्ण, याच्यामध्ये बी असतात, असं उडतात, त्याच्यामध्ये रुई तयार होते कापसासारखी. त्याचं बिया गोळा करून जर सातूसारखी बी असतात आणि ते बी गोळा करून त्याचं बीज चूर्ण केलं, त्याचं चूर्ण 10 ग्रॅम दररोज ताकाबरोबर सेवन केलं तर नक्कीच मूळव्याधाचा त्रास दूर होतो. आणि तसेच ह्या ती साल जर चूर्ण जरी तुम्ही ताकाबरोबर सेवन केलं तरी मूळव्याध नष्ट होते आणि मुतखडा पण पडतो. याचा पण मुतखड्यावर उपयोग केला जातो याचा इंद्रजवाचा. आतमध्ये बी असतं. तर हे आहे कुड्याचं झाड, कुडा. आमच्याकडे याला कुडा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात त्याबद्दल तुम्ही कमेंटमध्ये जरूर मला सांगू शकता. तर जेवढे आपल्याला आवश्यक म्हणजे जेवढे मला या झाडांची माहिती आहे तेवढी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करत असतो. तर माहिती आवडतं तर लाईक करा आणि अशाच माहितीसाठी नवीन नवीन वृक्षांच्या, झाडांच्या, पक्ष्यांच्या, वेलींच्या, निसर्गाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बघत राहा तोपर्यंत कोणता व्हिडिओ होतो एक नवीन मस्तपैकी माहितीचा व्हिडिओ लॅंडलाइफ डिस्कवरीला बघत राहा. Landlife discovery.